प्लीज प्लीज माझ्या भाकरींना नावं ठेवू नका, कारण मी शिकते आहे सध्या, मला येत नाही येत, म्हणजे येतात भाकरी पण बऱ्याच दिवसापासून केलेल्या नाही आहेत. सो बिघडतायत हे <laughs> अशा बिघडतात थोड्या थोड्या. म्हणजे बघा ना, आता दोन वर्ष झालं म्हणजे मी स्वयंपाकच केला नव्हता कधीतरी, म्हणजे दोन वर्षात दोन ते तीनदा केला असेल, कारण मी मम्मीच्या तिकडं काही स्वयंपाक करत नव्हते. आता रूम केलेली पण एक महिना झाला, एक महिन्याचा रेंट दिला आहे, पण एका महिन्यामध्ये पण काही नाही, सात आ सात ते आठ वेळेसच भाकरी केल्या असतील, कारण कधी इकडून डब्बा येतो, कधी इकडे जेवायला जाते, कधी तिकडे जेवायला जाते, कधी हॉटेलला जाते, कधी बाहेर जातो. सो जास्त काही स्वयंपाक करण्यात येत नाही, बट शिकते मी. बाकीच्या झाल्या बरोबर, तेवढी एक थोडी बिघडली होती आणि मी भाकरी छोट्यालाच करते. त्याच्यानंतर आज आमच्या इथं होता मटन, सॉरी चिकन, म्हणजे गावरान चिकन कोंबडा, आमच्या रानातल्या शेतातली कोंबडी कोंबडा कापून आणला होता चव्हाण साहेबांनी, तर त्याचीच माझी तयारी सुरू होते. आणि माझं जे लग्नामध्ये कुकर दिलेलं आहे का, तर ते कुकर मी काढलंच नव्हतं, कारण जरा मोठं आहे ना, तर ते कुकर तसंच होतं. तर ते पसाऱ्यामधून चव्हाण साहेब कुकर आणि ते चिकन घेऊन आलेले होते. माझं इकडं कांदा खोबरं भाजून वगैरे काय सुरू होतं करायला, ते तेवढं घेऊन येईपर्यंत मी भाकरी आणि भात बनवून ठेवला होता. नुसती भाजी बनवायची राहिली होती, त्याचं पण सगळं सामान वगैरे करून ठेवलं होतं. ते आले की मग लगेच कुकरमध्ये काय केलं, म्हटलं चिकन शिजायला टाकावं. त्याच्या अगोदर कांदा वगैरे मस्तपैकी भाजून घेतला. कांद्यामध्ये थोडं चुला असेल ना तर कांदा चुलीमध्ये ठेवून त्या हारामध्ये भाजायला येतो, पण इथं चूल नसल्यामुळं ते बारीक बारीक कट केला होता आणि तव्यावरच भाजून घेत होते, कारण कांद्याने आणखी जास्त टेस्टी लागतं. सो त्यानंतर ते काढून घेतलं मिक्सरमध्ये आणि इकडं मी ठेवलं होतं कुकर, इकडं मटण वगैरे एका पाटी चिकन पाटीमध्ये काढून घेतलं होतं, मटणच येते तोंडाला. तर चिकन पाटीमध्ये एक पूर्ण हा कोंबडा होता बघा. तर आमच्या इथली जत्रा पण असते आखाडातली, एक लक्ष्मी आईची म्हणून जत्रा असते. नंतर तेल वगैरे गरम केलं, त्याच्यामध्ये कट केलेला कांदा टाकला, म्हणजे तो भाजलेला कांदा नाही, दुसरा आणखीन चिरला होता तो कांदा टाकला. नंतर चिकनवर हळद मीठ टाकून घेतलं व्यवस्थित. नंतर जे चिकन तर टाकलं, मिक्स केलं आणि त्याच्यावरती थोडं स्टार्टिंगला गार पाणी टाकायचं नाही, सो थोडं गरम करायला वरी पाणी ठेवलं आणि ते गरम झालेलं पाणी त्याच्यामध्ये टाकलं. त्याच्यानंतर अद्रक, लसूण, खोबरं हे सगळ्या गोष्टी मिक्सरमधून काढून घेतल्या. इकडं तीन शिट्ट्यांनी बघितलं मी, तीन शिट्ट्यांनी कुकरमध्ये शिजले का उघडून, तर शिजलेलं नव्हतं, एका प्लेटमध्ये काढून बघितलं तर म्हणजे आणखीन कच्चं कच्चंच होतं, बऱ्यापैकी शिजलं होतं, पण ते कोंबडा ना म्हणजे लवकर शिजत नाही गावरान, जसं बॉयलर शिजतं. तर मी बघत होते शिजलं आहे का, नव्हतं शिजलं. मग परत कुकर लावलं, परत दोन शिट्ट्या होऊ दिल्या, मग परत काढलं. नंतर फिक्कं वेगळीकडं काढून ठेवलं आणि इकडं फोडणीचं सामान केलं, फोडणी दिली आणि बारीक गॅस करून, बारीक गॅसची फ्लेम करून ते कडण्यासाठी ठेवलं. त्याच्यानंतर शिवांशला आंघोळ घातली आणि त्याला झोपवलं, म्हणजे त्याला खाऊ घातलं आणि आंघोळ घालून झोपवलं. आणि त्याच्यानंतर मी बसले जेवायला. माझं जेवण झालं की चव्हाण साहेब आले, मग त्यांना जेवायला वाढलं. मग आमच्या दोघांचे मस्तपैकी जेवण.